अतिशय जाळीदार असा ढोकळा बनवण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये जे आहे ना ती एकदम सोपी अशी कृती सांगितलेली आहे. याचे जे मिश्रण आहे ना ते आपण तयार करणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये, म्हणजे अगदी 2 ते 3 मिनिटात हे मिश्रण तयार होते आणि लगेच आपण ढोकळा बनवणार आहोत. तर हा ढोकळा पहा इतका जाळीदार झालेला आहे ना, आता आपण तोडून देखील पाहूया. तर पहा इतकी मस्त जाळी पडलेली आहे ना. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला आहे ना ज्यामध्ये ढोकळा वाफवायचा ना तर ते आपण ठेवून घेऊयात. मग त्यामध्ये पाणी घातलेलं आहे, स्टँड ठेवलेलं आहे आणि झाकण ठेवून दिलेलं आहे. तुम्हाला जर कढईचा वापर इथे करायचा असेल तर तुम्ही करू शकता. त्यानंतर आहे ना ज्यामध्ये आपल्याला हे बॅटर ढोकळ्याचे टाकायचे आहे ना त्याला तेल ग्रीस करून घ्यायचे. तर ह्यामध्ये मी ना अर्धा चमचा तेल घातलेले आहे आणि सर्व भांड्याला मी तेल ग्रीस करून घेते. हे जे दोन आहे ना ते आपल्याला सर्वात पहिले करून घ्यायचे आहेत कृती. त्यानंतर आता पहा आपल्याला घ्यायचं आहे मिक्सरचं भांडं, त्यामध्ये घालायचं एक वाटी घेतलेली आहे, एका वाटीने मी माप सांगते. पहा वाटी केवढी पाहू शकता तुम्ही. तर त्यांनी आपल्याला ह्यामध्ये घालायचं 1.5 वाटी बेसन पीठ. हा जो ढोकळा आहे ना तो फक्त आपण ना बेसन पिठाचा करणार आहोत. तर पाहू शकता बरोबर आपण 1.5 वाटी बेसन पीठ घातलेलं आहे यामध्ये. तर हलकंसं दाबून घालायचं, असं वरच्यावर भरू नका, हलकंसं दाबून ह्यामध्ये मी 1.5 वाटी बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. त्यानंतर बाकीची जी माप आहे ना ती आपण पोहे खायचा जो चमचा असतो ना मध्यम आकाराचा त्याने घेणार आहोत. तर आता त्या चमच्याने पहिले आपण ह्यामध्ये ना पाव चमचा मीठ घातलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायची आहे त्याच चमच्याने 3 चमचा साखर, त्याच चमच्याने ह्यामध्ये घालायचं पाव चमचा हिंग. त्यानंतर चिमूट घ्यायची आणि चिमटेने 1 चिमूट ह्यामध्ये आपण घालायची हळद. तर जास्त ह्यामध्ये हळद घालायची नाही. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे लिंबू सत्व, पाव चमच्यापेक्षा जास्त आणि अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं कमी यामध्ये आपण लिंबू सत्व घातलेलं आहे, जे दुकानामध्ये विकत मिळतं किराणा दुकानामध्ये. त्यानंतर एक हिरवी मिरची ह्यामध्ये आपण घालून घेतलेली आहे. आता आहे ना आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे तेल. तर मी पहा त्याच चमच्याने ना ह्यामध्ये घालते 3 चमचे तेल. तर पाहू शकता तुम्ही 3 चमचे बरोबर आपण ह्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल जर तुम्ही यामध्ये घातलं नाही ना तर ढोकळा जो आहे ना तो घशाला चिटकतो. तर पहा ज्या वाटीने आपण बेसन पीठ मोजून घेतले त्या वाटीने बरोबर मोजून 1 वाटी आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. तर सर्व मी प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे. मिक्सरला आपण हे 1 ते 1.5 मिनिटं आहे ना छान आता फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला 1 ते 1.5 मिनिटं कंटिन्यू फिरवल्यानंतर तुम्ही बॅटरची म्हणजे मिश्रणाची कन्सिस्टन्सी पाहू शकता. तर पहा अशा प्रकारे आपल्याला मिश्रण करायचे आहे, जास्त ह्यापेक्षा पातळ नको. सांगितलेले सर्व जे प्रमाण आहे ना ते अगदी योग्य आहे. नक्की अशा प्रकारे प्रमाण घेऊन ढोकळा बनवून पहा. एवढी प्रोसेस झाली ना, मग चेक करायचं आता की आपण जे पाणी उकळायला ठेवलं होतं ते उकळलं आहे की नाही. तर पाहू शकता अगदी दणकून उकळी आलेली आहे पाण्याला. तर मग लगेच आता आपण काय करायचं, या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना पाहू शकता तुम्ही अर्धा चमचा सोडा म्हणजे खाण्याचा सोडा मी ह्यामध्ये घालून घेते. जेव्हा पाण्याला दणकून उकळी येईल तेव्हाच ह्यामध्ये सोडा घालायचा आणि त्यानंतर सोडा ॲक्टिव्ह होण्यासाठी त्यावर घातलेला आहे पाव चमचा पाणी आणि फक्त मिक्सरला आहे ना चालू बंद करत 2 वेळेस फक्त फिरवून घ्यायचं. फक्त 2 वेळेस कंटिन्यू फिरवत बसाल तर इथे सोडा ॲक्टिवेट होऊन जाईल आणि तुमचा जो ढोकळा आहे ना तो अजिबात फुगणार नाही. तर 2 वेळेस आहे ना चालू बंद करत फिरवल्यानंतर लगेच आपण ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं, अजिबात वेळ घालवायचा नाहीये. आणि लगेच तर पाण्याला उकळी आलेली आहे, तुम्ही पाहिलेलंच आहे. तर लगेच यामध्ये आपण हे भांडं ठेवून देऊयात आणि झाकण लावूयात ह्याचं. खाण्याचा सोडा यामध्ये घातल्यानंतर पुढची जी प्रोसेस आहे ना ती फास्ट करायची आहे. त्यासाठीच आपण आधी भांड्याला ग्रीस करून घेतो आणि पाणी देखील उकळायला ठेवतो. तर इथे पहा आपण 15 ते 20 मिनिटं मध्यम आचेवर हा ढोकळा छान वाफवून शिजवून घेणार आहोत. ढोकळा होतोय तोपर्यंत आपण ढोकळ्यासाठी लागणारी फोडणी तयार करून घेऊया. त्यासाठी एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये घालायचं 1 चमचा तेल. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये घालायचं 1 ते 1.25 छोटा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी. त्यानंतर यामध्ये घालायची आवडीनुसार कढीपत्त्याची पाने. त्यानंतर 2 हिरवी मिरची तोडून यामध्ये घालायची. तर आपण हे एकदा छान हलवून घ्यायचं. गॅस हा मंद आचेवर आहे आणि लगेच आपण यामध्ये 1 वाटी पाणी घालून घेऊया. लगेचच आपल्याला यामध्ये घालायचं पाव चमचा मीठ आणि 2 चमचे साखर. तर साखरेचे प्रमाण तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मध्यम आचेवर गॅस केलेला आहे, छान याला उकळी येत आहे. नंतर परत आपल्याला करायचं आहे मंद आचेवर गॅस आणि 5 मिनिटं छान हे उकळून घ्यायचं आहे. असं हलवायचं मधून मधून म्हणजे छान हे असं एकत्र होईल आणि छान असं उकळलं जाईल. 5 मिनिटं मंद आचेवर छान उकळल्यानंतर इथे आपली ढोकळ्यासाठी लागणारी फोडणी तयार आहे. 20 मिनिटांनंतर ढोकळा पाहूया झालेला आहे की नाही अशी यावर सांडशी ठेवली होती, जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही. तर आता आपण ढोकळा पाहूयात. तर हा ढोकळा पाहू शकता तुम्ही, मस्त दुप्पट असा फुललेला आहे आणि बाजूच्या ज्या कडा आहे ना त्या आपोआप सुटून आलेल्या आहे. एक चमचा घ्यायचा आणि त्यांनी पहा अशा प्रकारे यात घालून पाहायचा. तर ह्याला हे जो ढोकळ्याचं मिश्रण आहे ते चिटकलेलं नाहीये, म्हणजे ढोकळा आपला छान वाफवला गेलेला आहे. लगेच भांडे काढून घ्यायचं आणि हे स्टँड देखील मी काढून घेतलेलं आहे, गॅस बंद केलेला आहे. आणि पहा असं स्टँड खाली ठेवायचं आणि त्यावर हे ढोकळ्याचं जे आहे ना भांडं ते ठेवायचं, म्हणजे ढोकळा जो आहे ना तो लवकर थंड होतो. हा ढोकळा पाहू शकता तुम्ही, मस्त असा जाळीदार तयार झालेला आहे आणि खूप छान असा फुगलेला आहे, ते देखील तुम्ही पाहू शकता. आता हा ढोकळा थंड झाल्यानंतर आहे ना बाजूनी चमच्याने अशा प्रकारे कडा सोडून घ्यायच्या. ऑलरेडी कडा सुटलेल्या आहे बरं का, तुम्ही पाहू शकता. आणि एक प्लेट घ्यायची आणि त्यामध्ये ढोकळा हा उलटा काढून घ्यायचा, म्हणजे असं भांडं यामध्ये ठेवायचं. तर पहा मस्त असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. खाली अजिबात हे जे ढोकळा आहे ना तो चिटकलेला नाही आहे भांड्याला, ते देखील तुम्ही पाहू शकता. तर मस्त आता पहा यावर जे आपण ढोकळ्याची फोडणी तयार करून घेतली होती ना ती घालून घेतली. त्यानंतर कोथिंबीर आपण ह्यावर घालून घेतली. आता आपण ढोकळ्याचे काप करून घेऊयात. तर पाहू शकता मस्त असा आपला ढोकळा फुगलेला आहे आणि जाळी देखील खूपच छान पडलेली आहे. सर्व ढोकळ्याचे मी आता काप करून घेते. व्हिडिओत सांगितलेली खूपच सोपी पद्धत आहे ढोकळा बनवण्याची, त्यामुळे अशा प्रकारे ढोकळा तुम्ही नक्की हे प्रमाण घेऊन बनवून पहा, खूप छान तयार होतो. इथे सर्व काप केल्यानंतर आता एक ढोकळा पाहूया आपण घेऊन कसा झालेला आहे ते पाहू शकता. जवळून देखील खूप छान ढोकळ्याला जाळी पडलेली आहे आणि तोडून देखील पाहूया. पहा अगदी जाळीदार असा झालेला आहे ढोकळा. तर ताईंनो कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. फक्त बेसन पिठाचा हा आपण ढोकळा केलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याबरोबरच जवळच्या बेल आयकॉनवरही प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.